अधीक्षक साहेबांशी आमचं बोलणं झालं, चार्जशीट दाखल झालेली नाहीये.
छत्रपती शिवाजी महाराज चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष सोमनाथ बळवंत पवार यांनी आज सातारा येथे पत्रकारांशी संवाद साधला.
चार्जशीट अधीक्षक साहेबांनी सांगितलं, पोलीस अधीक्षक साहेबांनी सांगितलं, आम्ही तुम्हाला तीन दिवसात चार्जशीट सादर करू.
विषय होता दोन हजार तेवीस साली नागठाणे येथील एका हॉस्पिटलमध्ये घडलेल्या घटनेचा.
तुम्ही आंदोलनचं म्हटलं तर आंदोलनाचं बघितलं तुम्ही बघितलं तर आपण तेवढ्या टायमाला आपलं आंदोलन झालेलं आहे. आरोपी अधिकाऱ्यांना तयारच केलं. तसंच सेम अधिकारी आपण जिल्हा चिकित्सा अधीक्षक आहेत त्यांना पण दिलेलं, त्यांनी पत्र केलेले नाही.
या दोन हजार तेवीसच्या घटनेच्या अनुषंगाने सोमनाथ पवार यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
कुठे कुठे मी तुम्हाला तेच सांगतोय, आमची एक संस्था आणि आम्ही एक राजकीय आमचा ताकद कुठे आमची कमी पडत आहे.
यामध्ये त्यांनी दोन हजार तेवीसमध्ये घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने आपली भूमिका स्पष्ट केली.
या सगळ्या गोष्टी चांगल्या कारवाई करण्याबाबत नॅशनल न्यूज जर झाली तर नक्कीच आम्हाला आशा आहे की आम्हाला न्याय मिळेल आणि जी घटना जे आपल्या राज्यात आणि जिल्ह्यात घडत आहे कुठे कुठे फक्त आम्हाला जो लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, पत्रकार आहे, तुम्ही तुम्ही जर सहकार्य केलं तर नक्कीच ही भूमिका आम्हाला मदत.
या म्हणण्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक जी बढती देण्यात आलेली आहे तो निर्णय तात्काळ मागे घ्यावा व दोन हजार तेवीसच्या गुन्ह्याचा तपास पूर्ण होईपर्यंत ही बढती थांबवावी अशा पद्धतीची विनंती व निवेदन त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना आज दिले आणि त्या संदर्भातच त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
अधिकार यांनी आमचे एस पी साहेब मला तेच म्हटले की पवार साहेब, हे अधिकार आमच्याकडे नाही आहेत, महासंचालकाकडे आहे.
बघूयात सोमनाथ पवार यांनी नेमकं काय म्हटलं.
आणि साहेबांना तेच सांगितलं, आमची ही सुरुवात तुमच्यापासून आहे, तुम्ही स्थानिक एस पी आहात जिल्ह्याचे, या कारणास्तव हे तुम्हाला पहिलं पत्र दिलंय आणि हे पोलीस महासंचालकाचं पत्र पण ते मी त्यांना दाखवलं. साहेब, मी पोलीस महासंचालकांना पण उद्या मुंबईला जाऊन देणार आहोत, परंतु तुम्ही स्थानिक असल्यामुळे मला स्वरूप पहिलं पाहायचंय, मग विश्वरूप मी पाहणार आहे, या कारणास्तव मी तुम्हाला पहिलं पत्रव्यवहार करायला आलो. आणि त्यांनी त्याच्यावरती योग्य रिमार्क देऊन ते पुढे कारवाईसाठी पाठवलेलं आहे. माझ्यासमोरच त्यांनी रिमार्क दिलेला आहे आणि त्याचे फोटोही आम्ही काढले, ते तुम्हाला मी पाठवतो.
पवार साहेब,
संदर्भात काही माहिती घेतली नाही, परंतु न्यायालयाने पण तसे काही आदेश दिले नव्हते. परंतु तीस दिवस निकाल आल्याच्या नंतर नव्वद दिवसाच्या आत चार्जशीट दाखल करणे बंधनकारक असतं हे तुम्हालाही माहिती आहे. परंतु आज जवळजवळ आठ नऊ महिने झाले, परंतु कुठलीही चार्जशीट दाखल केली नाहीये. मी आर टी I मध्ये माहिती मागवली, ती माहिती द्यायला त्यांनी टाळाटाळ केली आणि जसं आर टी I पडल्याच्या नंतरच हे सगळे चार्जशीट तयार झाले आणि तीनच दिवसात ती चार्जशीट सबमिट होईल. परंतु अधीक्षक साहेबांनी सांगितले जी चार्जशीट जी आलेली आहे ती स्क्रुटनी करायला आलेली आहे, स्क्रुटनीचा जसा रिपोर्ट येईल तसं आम्ही पुढील दोन तीन दिवसात चार्जशीट दाखल करू.
तुम्ही बीजेपी मध्ये आहात. आता सगळे आता तुमच्या तुमचे साधे साधे गोष्ट आता तुमचे गिरिराज पावसाळे यांच्या लोकांनी परळीमध्ये तुमची ही हा जो गुन्हा घडलेला आहे, तर हे का तुम्ही तिथे जाऊन धरत नाही कोणाला?
काय म्हणतात ना, तुम्ही बरोबर प्रश्न केलात. आपलेच जात आणि आपलेच होट असल्यामुळे आम्हाला कुठे काय हालचाल करता येत नाही. पण त्यावेळेस मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेब होते, सहकार्य त्यांनीच आम्हाला केलं. त्या टायमाला गुन्हा दाखल होत नव्हता, सहकार्य त्यांनीच केलं म्हणून हा गुन्हा दाखल झाला. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही होतात माझ्याबरोबर. जेव्हा गुन्हा घडला त्या दिवशीपासून तकरीबन मुंबई ते सातारा रोज मी अपडाऊन करत होतो, हे तुम्हालाही बघितलं. जेव्हा याचा पाठपुरावा केला, यश आलं, तेव्हा जाऊन हा गुन्हा दाखल झाला. सहकार्य त्यांनीच केलं तेव्हा जाऊन हा गुन्हा दाखल झाला. तरी स्थानिक आमचे नेते असतील त्या टायमाला त्यांनी तपासी अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं की याच्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे, तेव्हा जाऊन हा गुन्हा दाखल झालेला आहे.
गोरगरीब जर एखाद्याच्या घटना घडली असेल तर पोलिसांचा अधिकार आहे. त्याला मोठा माणूस असेल त्याला हेच या गोष्टी होते.
बरोबर आहे,
तुम्ही ते नाव करायला पाहिजे होतं.
शं- शंभर टक्के शंभर टक्के. परंतु आम्ही तेच तुम्हाला सांगतोय की आपलेच दाट आणि आपलेच ओठ, त्यामुळे आम्हालाही जास्त बोलता येत नाही. आम्ही पत्रव्यवहार करतोय फक्त, आणि जे काही करायचे संबंधित घटना घडली इथे, आणि तुम्ही तर पाहिलंच आहे पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर सुद्धा मी उपोषणाचा इशारा दिलेला जेव्हा त्यांनी गुन्हा दाखल नव्हते करून घेत त्या टायमाला. ही घटना आहे मे फेब्रुवारी महिन्यातली दोन हजार तेवीस मधली. उपोषणाचा इशारा दिलेला मी त्यांना. बरेचसे इथे आंदोलन झाले ते तुम्हीच तुमच्या न्यूज चॅनलवरती दाखवलेले आहेत. माझं नाव सोमनाथ बळवंत पवार, माजी प्रभाग समिती सदस्य, मीरा भाईंदर महानगरपालिका, तसंच छत्रपती शिवाजी महाराज चॅरिटेबल ट्रस्टचा संस्थापक अध्यक्ष असून आज आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून एक अर्जी दिलेली आहे. विषय होता रवींद्र तेलतुंबडे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्यावरती गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे बत्तीस दोन हजार तेवीस मध्ये आरोपी यास मदत केली म्हणून आरोप झाले आहेत. तपास पूर्ण होईपर्यंत सदर पोलीस अधिकारी यांची बढती थांबवण्यात थांबवण्याबाबत विनंती अर्ज आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना केलेला आहे. याला कारण असं की एकशे बत्तीस दोन हजार तेवीस मध्ये जी घटना घडली आहे बोरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नागठाणे नागठाणे येथे घाडगे रुग्णालयामध्ये संबंधित विषय असा होता की कंपाऊंडरनी डिलिव्हरी केल्यामुळे नवजात बाळाचा तिथे मृत्यू झाला. त्याच त्यात तपासी अधिकारी रवींद्र तेलतुंबडे होते. यांनी त्या ठिकाणी आरोपींची मुख्य आरोपीची पीसी मागणी आवश्यक असताना त्यांनी पीसी न मागता जेसी मागितली. हे वाचून स्वतः न्यायाधीश सुद्धा अवाक झाले, अरे तुम्ही मागणी काय करतात? संपूर्ण कोर्ट स्तब्ध झालं की एखादा पोलीस अधिकारी आयओ आरोपीची पीसी न मागता जेसी मागतोय. हे ऐकून सुद्धा तिथे जज, तुम्ही इव्हन विचार करा, न्यायाधीश अवाक झाले. असा माणूस, अशा व्यक्तीला जर या ठिकाणी बढती मिळत असेल तर ते कितपत योग्य आहे? आरोपीला तुम्ही एका प्रकारे सहकार्यच करताय अशी ही भावना त्यांच्या पत्रातून व्यक्त होते.